हॅलो एव्हरीवन, सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तूप. घरगुती तूप बनवण्यासाठी आपण खूप दिवसांपासून ही जी साई आहे ती आपण साचवलेली आहे, तर त्याच्यापासून आज आपण तूप काढतोय. तर त्याची पूर्ण प्रोसिजर जी आहे ती तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला चालू करूयात आपली प्रोसिजर. आता इकडून तर सर्वात आधी आपण त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे थंड, आणि त्याच्यानंतर हे मी आधीच 15 मिनिटं आधी काढून ठेवली होती साई बाहेर, तर ती आता आपण याच्यामध्ये टाकूयात. याच्यामध्ये साई पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे. तर आता हे वरती जी लोणी तयार झालेली आहे, मलाई आलेली आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी घेऊया, कारण की तुम्ही डायरेक्टली ते पाणी पण टाकू शकता, पण ते टाकल्याने कसं आहे की बाहेर पाणी उडण्याची शक्यता आहे. ओके, तर आता आपण असं करत करत जी वरती लोणी साचलेली आहे, मलाई साचलेली आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन मिक्सरला ती फिरवणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याचा इथे तुम्ही बघू शकता अर्धा गोळा तयार झालेला आहे. तर आपण अजून याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे जे खाली पाणी उरलेलं आहे तर त्या पाण्याचं काय करायचं. तर ह्या पाण्याबद्दल मी तुम्हाला जे शेवटला तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला हे पाणी कुठे तुम्ही कसं वापरू शकता त्याचे tips आणि tricks सांगेल. ओके, तर स्टे कनेक्टेड. तर आता एवढं आपला लोणी तयार झालेला आहे आणि हे पाणी उरलेलं आहे. तर आता हे जे लोणी आहे याचा गोळा करायचा आपल्याला. इथे आपण भांडं गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर मंद आचेवरती आपल्याला तो जो गोळा आहे लोण्याचा तो आपल्याला उकळवायचा आहे.
मलाई आपण साचवली होती की आम्ही कंट्री डिलाईटचं जे बफेलो फुल मिल्क दूध असतं त्याची साचवलेली. त्याच्यामध्ये खूप घट्ट अशी साय आपल्याला जमा करता येते. तुम्ही जेव्हा तापवता दूध तेव्हा ते तसंच्या तसं जर फ्रीजमध्ये ठेवलं तर दुसऱ्या दिवशी उठल्यावरती त्याच्यावरती एकदम जाडसर असा सायचा येतो. तर ती तुम्ही एका बाउलमध्ये किंवा एका टोपामध्ये काढून फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकता. आणि जेव्हा कधी तुम्हाला टाईम भेटेल किंवा जेव्हा तुम्हाला वाटेल की पुरेशी अशी साय जमा झालेली आहे तेव्हा ती तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या वेळेनुसार तेव्हा तुम्ही तूप बनवू शकता. आणि आता हे आपलं तूप रेडी झाल्यावरती आपण एका काचेच्या बॉटलमध्ये स्वच्छ अशा हे स्टोअर करून ठेवणार आहे. त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल की ही पूर्ण जी साय आहे त्याचा आपण कसा पूर्णपणे वापर केलेला आहे. तर ती म्हणजे थोडं पण त्याचं वेस्टेज नाही आहे, म्हणजे त्याचं जे उरलेलं पाणी आहे ते पण आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. आणि बाकीचं तर आपण तूप बनवलं आहे, तर अशा प्रकारे तुम्ही घरगुती तूप बनवू शकता. तर आपल्याला आता हे पूर्ण ट्रान्सपरंट असा रंग येत नाही तोपर्यंत हलवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही दर महिन्याला किंवा दर 2 महिन्यांनी तूप काढू शकता घरगुती, जे तुम्ही लहान मुलांपासून ते एकदम वयस्कर लोकांपर्यंत हे तूप वापरू शकता, कारण की हे आपल्या डोळ्यासमोर आपण घरी बनवतो, म्हणजे घरगुती तूप. तर आता याला दाणे दाणे सुटायला लागलेले आहेत. आता याचं पूर्ण असं लिक्विड फॉर्म होतोपर्यंत, आता थोड्याच वेळामध्ये याचा पूर्ण लिक्विड फॉर्म होईल आणि असे दाणे दाणे जे आहेत ते एकदम असे विरघळून जातील. आणि मग हे आपलं आहे तूप. थोडंसं असं तपकिरी कलर येतोपर्यंत उकळून घेऊयात आणि नंतरला थंड व्हायला ठेवूयात. थंड झालं की आपण एका क्लीन अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूयात, स्टोअर करूयात. आता आपलं हे तूप रेडी झालेलं आहे, साजूक तूप. त्याचा मस्त असा वास सुटलेला आहे. तर आता आपण गॅस करूयात बंद आणि हे थंड होण्याची वाट बघूयात. तुम्हाला हे तूप असं फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे, तुम्ही हे बाहेरच स्टोअर करू शकता, बाहेरही हे स्टोअर होईल आणि हे तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही गरम करून घेऊ शकता. हे बघा, आता गॅस बंद केल्यानंतर थोड्या वेळाने हे तुम्हाला दिसत असेल साईडला फेस केल्यावरती की कसं क्लिअर असं तूप तुम्हाला दिसत आहे. तर अजून थोडं थंड होऊ देत, मग आपण काचेच्या बरणीमध्ये याला भरून घेऊयात. जे राहिलेलं पाणी आहे ते कशा प्रकारे आपण वापरू शकतो, तर एक तर तुम्ही 2 प्रकारे ते वापरू शकता. एक तर तुम्ही पीठ मळण्यासाठी एकदम उत्तम आहे, तुमच्या चपात्या एकदम मऊ आणि लुसलुशीत होतील. त्याच्यानंतर दुसरं आहे की तुम्ही त्याच्यातून आपण कढी बनवतो तर ते कढीसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आम्ही अशी कढीसुद्धा करून घेतो.
तर आपला तयार झालेला आहे दाणेदार घरगुती तूप. तर तुम्हाला आपला व्हिडिओ vlog कसा वाटला हे सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, bye bye.